कोबी न खाणारे सुद्धा अगदी बोटं चाटून पुसून खातील अशी ही रेसिपी. कोणीही लगेचच या रेसिपीच्या प्रेमात पडेल, रेसिपी पाहिल्यानंतर लगेच करायला घेतील अशी आजची आपली ही रेसिपी आहे. अतिशय सोपी, झटपट होणारी, आदल्यामधल्या वेळेत जर भूक लागली असेल ना तर उत्तम पर्याय आहे. त्यामुळे नक्की व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. अतिशय सोप्या पद्धतीने झटपट ही रेसिपी कशी करायची ते मी आजच्या या व्हिडिओत सांगितलेले आहे. बरं, ही रेसिपी कदाचित यापूर्वी तुम्ही कधी केलीही नसेल, हेल्दी आहे, पौष्टिक आहे, त्यामुळे नक्की लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळेच अगदी भरपूर खाऊ शकतात. बाहेर आपण पिझ्झा बर्गर नेहमीच खातो, पण या पद्धतीने जर तुम्ही रेसिपी केली नाही तर कोबी न आवडणारे सुद्धा अगदी मागून मागून खातील. तर चला ही रेसिपी कशी करायची ते पाहूया. हाय, हॅलो, नमस्ते. मी पूजा, Mi Aani Barachkahi या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते. तर ही अतिशय सोपी रेसिपी करण्यासाठी आपल्याला कोबी हवाय. तुम्हाला किती क्वांटिटीमध्ये ही रेसिपी करायची आहे तेवढा कोबी तुम्ही घेऊ शकता. मी हा सुद्धा संपूर्ण कोबी वापरणार नाही आहे, तरीसुद्धा 3 जणांचं पोट भरेल अशी आपण ही रेसिपी करणार आहोत. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, आज मी तुम्हाला कोणत्याही प्रकारचे मंचुरियन दाखवत नाही आहे, त्याचबरोबर ना धपाटे ना थालीपीठं दाखवतीये, ना कोबीची भाजी दाखवतीये, ना भजी दाखवतीये. त्यामुळे व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. तुम्हालाही प्रश्न पडला असेल ना, मग इडली दाखवतीये का आप्पे, तर तसंही काही नाही आहे ना डोसे दाखवणारे. खूप जास्त वेगळी रेसिपी आहे, नक्की व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर पहा, त्यासाठी ना आपल्याला सगळ्यात आधी कोबी अशा पद्धतीने छान पातळ कापून घ्यायचं आहे. सुरीने शक्यतो थोडा जाडसर कापला जातो आणि आपल्याला या पदार्थासाठी ना कोबी खूप पातळ असा छान एकसारखा कापलेला हवा आहे. तर त्यासाठी मी इथे जे आपण बटाट्याचे चिप्स करण्यासाठी जे वापरतो ना ते यंत्र घेतलेले आहे आणि त्याच चिप्सच्या किसणीने आपल्याला हा संपूर्ण कोबी किसून घ्यायचा आहे. आता मी 3 जणांसाठी करते, मला इथे संपूर्ण कोबी नाही लागला, या कोबीतला फक्त अर्धा कोबी मी वापरलेला आहे आणि त्यामध्ये माझी 3 जणांसाठीची पोटभरीची रेसिपी तयार होणार आहे. तर पहा, अशा पद्धतीने इथे मी जितका गरजेचा आहे ना तितका कोबी किसून घेते. तुम्ही जर नीट नोटीस केलं असेल तर पहा किती छान एकसारखा हा कोबी किसला जातोय आणि मस्त पातळ अशा स्लाईस आपल्याला मिळतात. ते पहा, अगदी या पद्धतीने तुम्ही जेव्हा कधी चायनीज पदार्थ करताना आणि तुम्हाला जर लांब लांब कोबी असा चिरलेला हवा आहे तर ही ट्रिक नक्की फॉलो करा. त्यामुळे आपल्याला एकसारखा कोबी मिळतो आणि दिसायलासुद्धा सुंदर दिसतो. पहा, इथे संपूर्ण कोबी आपला अशा पद्धतीने चिरून तयार झालेला आहे. मस्त असा पहा मोकळा झालेला आहे आणि एकसारखासुद्धा आहे.
आता काय करायचं, हा कोबी आपल्याला एका भांड्यात काढून घ्यायचा. कोबी मी धुवून घेणार नाही आहे, कारण आतपर्यंत काही धूळ वगैरे जात नाही, त्यामुळे कोबी धुण्याची गरज वाटत नाही मला. जर तुम्हाला धुवायचा असेल तर तुम्ही कोबी धुवून खूप घट्ट पिळून घ्या, कारण आपल्याला यामध्ये अजिबात पाणी नको आहे. पहा, आता यामध्ये मी कट केलेली कोथिंबीर घातली, 2 हिरव्या मिरच्या अगदी बारीक कट करून घातल्या आहेत, कारण लहान मुलंसुद्धा खाणार, मिरची दाताखाली आल्यावर तिखट लागणार. तुम्ही वाटून घ्या किंवा अशा पद्धतीने बारीक कट करून घ्या. 1 चमचा पांढरे तीळ घातले, अर्धा चमचा मिरे पावडर घातली. मिरे पावडर ऑप्शनल आहे, असेल तर घाला, नसेल नाही घातली तरी चालेल. थोडीशी हळद घालायची आणि धना पावडर घालायची. अगदी बेसिक मसाले आहेत, मसाले जास्तीचे काहीही वापरलेले नाही आहेत. पण जर तुम्हाला मिरे पावडर वापरायची नसेल तर त्याऐवजी तुम्ही थोडंसं लाल तिखट घालू शकता, किंवा मग जर तुम्हाला लाल तिखट घालायचं नसेल, तुम्ही मिरच्या ऑलरेडी घातलेल्या आहेत, लाल तिखट नको आहे, तर तुम्ही याला फ्लेवर देण्यासाठी पावभाजी मसाला किंवा मग आपला जो पनीरचा मसाला येतो कोणताही किचन किंग वगैरे, तो सुद्धा तुम्ही वापरू शकता, जो तुम्हाला याला फ्लेवर द्यायचा आहे. हे सर्व मसाले छान हाताने एकजीव करून घेतले. त्यानंतरनं 1 चमचा भर इथे मी अद्रक लसणाची पेस्ट घातली आहे. तुम्ही हवं तर जो आपला फ्रेश लसूण आहे तो छान ठेचून बारीक चिरून घेऊ शकता आणि अद्रकसुद्धा किसून घेऊ शकता.
तुम्हाला माझा व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला एक लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्यानंतर बेल आयकन प्रेस करायला विसरू नका. ऑलवर क्लिक करा म्हणजे माझ्या प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला येईल. हाईप या ऑप्शनवरती क्लिक करून जे काही पॉईंट्स असतील ते द्यायला मात्र विसरू नका. तुमचं एक एक लाईक, एक एक सबस्क्राईब आणि हे हाईपचे पॉईंट्स माझ्यासाठी खूप मोलाचे आहेत. छानशी कमेंट करा. चला रेसिपीकडे वळूया.
इथे हे सर्व पदार्थ छान मी असे आधी मिक्स करून घेतलेले आहेत. त्यानंतर यामध्ये आपण बेसन पीठ घालणार आहोत. पहा, जितकं बेसन पीठ घेतले त्यातलं अर्धं बेसन पीठ मी आत्ता घालून घेतलं. एकदम पीठं घालायची नाही आहेत आपल्याला, थोडी थोडी करूनच घालायची आहेत. त्याचबरोबर इथे मी तांदळाचं पीठ घेतलं 1 वाटी, त्यातलं सुद्धा अर्धंच पीठ इथे मी घालून घेतलेलं आहे. आता ही सर्व पीठं छान अशी ह्याला लावून घेऊया. लक्षात घ्या, आपण थालीपीठ करत नाही आहोत आणि भजीसुद्धा करत नाही आहोत. मीठ सगळ्यात शेवटी घालायचं आहे. जर तुम्ही मीठ लवकर घातलं तर कोबीला पाणी सुटतं आणि मग हे जे मिश्रण आहे ते खूप जास्त पातळ होईल, तुम्हाला पीठ जास्त प्रमाणात लागेल. तर आपल्याला खूप जास्त पिठाचा वापर करायचा नाही आहे, त्यामुळे आपण इथे मीठ शेवटी घातलेले. मीठ घातलं की हे हाताने छान असं चोळून एकसारखं चोळून घेऊया पहा. आणि जर तुम्हाला वाटतंय की पीठ थोडं कमी वाटतंय तर तुम्ही दोन्ही पीठं थोडी थोडी घेऊ शकता. अशा पद्धतीने मी आता हे संपूर्ण आधी छान मिक्स करून घेतलं. त्यानंतरनं यामध्ये मी थोडंसं पाणी घालणार आहे. जितकं गरजेचं वाटेल ना तितकंच पाणी घालायचं आहे. लक्षात घ्या, आपल्याला खूप पिठांचा वापर करायचा नाही आहे. कोबी छान दिसला पाहिजे, त्याचा जो क्रंचीनेस आहे तो खाण्यामध्ये आला पाहिजे, त्यासाठी आपल्याला थोडं थोडं करूनच पाणी घालायचं आहे आणि पीठसुद्धा अगदी प्रमाणात वापरायचं आहे.
तर पहा, अशा पद्धतीने मी इथे हे संपूर्ण मळून घेते. व्हिडिओ इथपर्यंत पाहिला आहे म्हणजे नक्कीच तुम्हाला आवडला असणार आहे आणि हे पाहूनच तुम्हाला सुद्धा उत्सुकता असेल की नेमकं काय करणार. दिसायला एवढा सुंदर आहे ना हा कोबी, असा चिरून घेतल्यामुळे खरंच खूप छान दिसतोय. पहा, आता मी इथे हे पीठ तयार करून घेतलं. अगदी थोडं थोडं पाणी करून अशा पद्धतीने हे पीठ तयार झालेलं आहे आपलं. पिठाचा छोटासा गोळा घ्यायचा, हातावरती मळत वगैरे बसायचं नाही, लगेचच त्याचा अशा पद्धतीने आकार देऊन घ्यायचा. जर तुम्ही त्याचा हातावरती आधी गोल केलात ना तर साईडने ज्या कडा आपल्या सुटल्यात ना त्या तशा सुटणार नाहीत आणि मग हा पदार्थ असा कुरकुरीत होणार नाही. पहा, छान असं मी पातळ हे थापून घेतलेलं आहे. खूप जाड नाही थापायचे आपल्याला, थोडं पातळच थापून घ्यायचे. एका तव्यामध्ये तेल घातलं इथे आणि अशा पद्धतीने आपण हे वडे सोडून घेऊया. पहा, याला एक प्रकारे तुम्ही कटलेटसुद्धा म्हणू शकता किंवा वडेसुद्धा म्हणू शकता. कमीत कमी तेलामध्ये आज मी हा पदार्थ तयार करते. तुम्हाला हवं असल्यास तुम्ही डीप फ्रायसुद्धा करू शकता. आज मी इथे तुम्हाला शालो फ्राय करून दाखवते. डीप फ्राय केल्यावरती तो पदार्थ हेल्दी राहणार नाही, त्यामुळे आपण आज शालो फ्राय केलेला आहे. तर पहा, गॅसची फ्लेम मीडियम आहे. मीडियम फ्लेमवरती आपल्याला ह्या एवढ्याच तेलामध्ये संपूर्ण ह्या ज्या टिक्क्या आहेत त्या तळून घ्यायच्या आहेत. तर अशा पद्धतीने पहा, मी इथे 2 मिनटं एक बाजू होऊन दिलेली आहे. आता आपण हे थोडं पलटी करून घेऊया. ही टिक्की आपण सुरुवातीला घातली होती म्हणून तिचा रंग लवकर चेंज झाला आहे. बाकीच्या टिक्क्यांचा रंग एवढा छान आलेला नाही आहे, त्यामुळे मी आता आधी थोडा वेळ होऊन देते, अजून अर्धा मिनटं, आणि त्यानंतरनं ह्या ज्या बाकीच्या टिक्क्या आहेत त्या तुम्हाला पलटी करून दाखवते. तर पहा, इथे अर्धा मिनटं झालेला आहे. आपण हे असं पलटी करून घेऊया. मस्त असा रंग आला आहे. गॅस मोठा करू नका. जर तुम्ही मोठ्या गॅसवरती ही संपूर्ण प्रोसेस केलीत तर कोबी कच्चा राहील, पिठं कच्ची राहतील आणि मग हा पदार्थ असा खमंग लागणार नाही, असा कच्चा कच्चा त्यातनं वास येईल. बेसन पीठ आहे, शिजायला वेळ लागतो. मीडियम फ्लेमवरच होऊन द्यायचं. एक साईड व्हायला मला कमीत कमी 4 मिनटं लागलेली आहेत. तर पहा, इथे नंतरनं मी दुसरी साईडसुद्धा अशा पद्धतीने पलटी करून घेणार आहे. व्यवस्थित बाजू होऊन दिली आणि नंतरनं मग अशी पलटी केली ना की मग छान रंगसुद्धा येतो आणि खायला पदार्थ मस्त कुरकुरीत लागतो. तर पहा, अशा पद्धतीने आपण एक एक करून हे पलटी करून घ्यायचे. चेक करायचे खालची बाजू छान झाली की नाही, नंतरच असं पलटी करून घ्यायचे. पॅनला मध्यभागी आच लवकर लागते, त्यामुळे मध्यभागी जे असतात ना ते लवकर असे गोल्डन होतात, बाकीच्यांना वेळ लागतो. तर पहा, इथे मी कोमट झाल्यानंतरनं एका प्लेटमध्ये काढून घेते आणि तुम्हाला दाखवते. मस्त असे छान कुरकुरीत हे वडे तयार झालेले आहेत. हे कोबी वडे तुम्ही कधी केले आहेत का मला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. जरी केले असतील तरी इतक्या सोप्या पद्धतीने आणि ह्या सगळ्या टिप्स फॉलो करून केलेत का ते मला कमेंट करून सांगायला विसरू नका.
पहा, अतिशय सुंदर झालेले आहेत. आतपर्यंत पीठसुद्धा शिजलेलं आहे आणि कोबीसुद्धा शिजलेलं आहे, कारण आपण ह्याला मीडियम फ्लेमवर छान होऊन दिलेलं आहे. अशा पद्धतीने जर तुम्हालाही कोबीची रेसिपी करायची असेल तर नक्कीच एकदा ट्राय करा, तुम्हा सगळ्यांना आवडेल याची मला पूर्ण गॅरंटी आहे. बरं चला, माझा व्हिडिओ तुम्ही संपूर्ण पाहिलात त्याबद्दल खरंच खूप मनापासून धन्यवाद. तुम्ही अजूनही जर व्हिडिओला लाईक केलं नसेल तर प्लीज लाईक करून घ्या. नवीन असाल तर सबस्क्राईब करून घ्या. मित्रमैत्रिणींमध्ये हा व्हिडिओ शेअर करायला मात्र विसरू नका. त्याचबरोबर तुम्ही माझा हा व्हिडिओ कुठून पाहताय ते सुद्धा मला कमेंट करून नक्कीच कळवा. आपल्या चॅनलवरती कोबीच्या भरपूर रेसिपीज मी अपलोड केलेल्या आहेत, जर त्या पाहिल्या नसतील अजूनही तर एकदा नक्की चेकआउट करा, तुम्हाला त्यासुद्धा रेसिपी खूप जास्त आवडतील. बरं चला, माझा व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल पुन्हा एकदा मनापासून धन्यवाद. उद्या पुन्हा भेटूया अशाच एका छानशा चटपटीत रेसिपीसोबत. तोपर्यंत bye. Thank you so much for watching.